नमस्कार मित्रांनो, मी मंगेश साबळे बोलतोय. मित्र हो, पूर्ण जालना जिल्हाभर आपण या ठिकाणी अगोदरच प्रचार प्रसार सुरू केलेला आहे. अगदी थोड्या वेळातच आपण पूर्ण जिल्हाभर आपलं चिन्ह पोहोचवलं. आपण एवढं प्रेम दिलं, सन्मान दिला, एवढं सहकार्य केलं, त्याबद्दल मी खरंच धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे उद्या माझ्या स्वतःच्या गावामध्ये श्री संत विश्राम बाबा यांची गेवराई पायगा या गावामध्ये प्रचाराचा नारळ फोडून आपण परत प्रचाराला सुरुवात करणार आहोत. तरी मी आजूबाजूच्या पंचक्रोशीतील, फुलंब्री तालुक्यातील, सिल्लोड तालुक्यातील, पैठण तालुक्यातील सर्व नवयुवकांना, नागरिकांना आव्हान करतो. तसेच जाफराबाद, भोकरदन, बदनापूर हे जे तालुके आहेत या ठिकाणी फोन येत आहेत मला तिथून की दबाव आमच्यावर खूप आहे. आम्ही स्टेटस जरी ठेवलं तर आमच्या घरी येऊन सरपंच पार्टीचे असतील, एखाद्या विशिष्ट पार्टीचे दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे, आम्हाला उचलून बंगल्यावर घेऊन जात आहे. ठीक आहे, आता या सगळ्या गोष्टी इलेक्शन म्हटल्यावर होणार. दादा राज यांचा आहे, पंचवीस वर्ष यांना आपण सत्ता दिलेली आहे. मायबापो, मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की पंचवीस वर्ष एका व्यक्तीला जर का आपण देत असेल आणि पंचवीस वर्ष एखादा माणूस जर का सत्तेत राहत असेल आणि तरीसुद्धा त्या माणसाला ही दादागिरी करण्याची गरज पडत असेल किंवा मतदान मागायची गरज पडत असेल तर ही शोकांतिका आहे. लोकशाहीमध्ये पाच वर्ष हे खूप होतात, दहा वर्ष खूप होतात, मात्र पंचवीस वर्षानंतर सुद्धा तुम्ही काहीच न करता परत मलाच मोठं करा, परत मलाच ते अडीच तीन लाख रुपये मला जे पगार भेटतं ते मलाच द्या, माझ्याच पोरांना परत आमदार खासदार होऊ द्या, मारा माझ्याच सुनांना परत जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ द्या, माझ्याच लेकीला परत आमदार होऊ द्या. हे तुमची आशा बाळगणं हे तुमच्यासाठी ठीक आहे, पण आमच्या लेकराबाळांचं काय हो? आमच्या शेतकऱ्यांचं भविष्याचं काय? आमच्या हमीभावाचं काय? आम्हाला रात्री शेतकऱ्याला तुम्ही रात्री बाराच्या नंतर लाईट सोडता, आमच्या शेतकऱ्यांचं काय? या ठिकाणी पाण्याचं पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी नसतं, त्या पाण्याचं काय? आणि म्हणून ही तुमच्या विरासतमध्ये मिळालेली खुर्ची नाही आहे, निजामशाहीकडनं, आदिलशाहीकडनं किंवा इंग्रजांकडनं आलेली ही खुर्ची नाही आहे, ही राजेशाही नाही आहे, ही लोकशाहीची खुर्ची आहे, ही जनतेची खुर्ची आहे. आणि या खुर्चीमध्ये एवढं पावर आहे की या जालना जिल्ह्याच्या लेकरांचं भविष्य ठरवू शकते, या जालना जिल्ह्यांच्या लेकरांचं नोकरीच्या संध्या ठरवू शकते. तुम्ही एकही काम मागच्या या ठिकाणी पंचवीस वर्षात केलं नाही आणि आता तुम्ही या दबाव तंत्र वापरत आहात, यंत्रणेचा वापर करत आहात. याविषयी आम्ही तक्रार या ठिकाणी करणार आहोत, पण आम्हाला माहिती आहे आमची दखल घेतल्या जाणार नाही. पण तरीही प्रामाणिकपणे या लोकशाहीच्या उत्साहाला आम्ही समोर जात आहोत. आणि म्हणून सर्व तरुण बांधवांना मी आव्हान करतो की ठीक आहे, येऊ द्या, तुमच्यावर दबाव येऊ द्या, पण मनातून एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला गुलाम व्हायचं नाही आहे, आपल्याला यांच्या दबावाला बळी पडायचं नाही आहे, आपल्याला स्वतः लढावं लागणार आहे, आपल्याला स्वतः रिंगणात उतरावं लागणार आहे. आपल्या आईवडिलांना, आपल्या ताईला, आपल्या बहिणीला सोबत घेऊन आपल्याला ही लढाई जिंकावी लागणार आहे. आणि तुमच्या आमच्या अस्तित्वाची लढाई आहे, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि म्हणून आहे तसं पूर्ण मतदारसंघामध्ये, पूर्ण सर्कलमध्ये, पूर्ण तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आपण आपल्या पद्धतीनं येत्या तेरा तारखेला मतदान करून घ्यायचं. पाना ही निशाणी आपल्याला भेटलेली आहे, वीस नंबर आपला या ठिकाणी आहे. सर्व तरुण बांधवांनी ज्येष्ठ नागरिकांना सोबत घेऊन, सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन येत्या तेरा तारखेला वीस नंबरचं पाण्यासमोरचं बटन दाबून या ठिकाणी प्रचंड प्रचंड मताने या ठिकाणी विजय आपला खेचून आणायचा आहे. उद्या सकाळी गेवराई पायगा येथे प्रचाराचा नारळ आपण फोडणार आहोत, एक रॅली या ठिकाणी आपण काढणार आहोत. तर आपण सर्वांनी या रॅलीला सहभागी व्हावं, उपस्थित राहावं. शक्य झालं तर बऱ्याच जणांचे फोन येत आहेत की आम्ही गाडी घेऊन इच्छितो, आम्हाला तुमच्यासोबत राहायचं आहे, आम्हाला रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. तर उद्या सकाळी सात वाजेपर्यंत आपण या ठिकाणी गेवराई पायगा या ठिकाणी यावं. आणि दहा दिवस राहिलेले आहे, दहा दिवसामध्ये आपल्या पिढीचं भविष्य ठरणार आहे. म्हणून हे वातावरण आहे असंच ठेवा, कुठल्याही अफवेला, कुठल्याही दबावाला बळी पडू नका. यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून हे अशा साम दान साम दाम दंडभेद याचा वापर या ठिकाणी करत आहे. पण तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आपला विजय होत आहे, मला जनतेवर विश्वास आहे, मला तरुण मित्रमंडळावर विश्वास आहे की भक्कमपणे तुम्ही या शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमागं उभं राहाल. आपला विजय आहे, शेतकऱ्याचा विजय आहे, अठरा पगड जातीचा समाजाचा विजय आहे आणि नक्कीच तो तुम्ही खेचून आणाल, एवढीच एक अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.